नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, राजकारणातले अनेक गुंते किंवा त्यातली रहस्य उलगडताना मी कधी चित्रपटाचा कधी क्रिकेटच्या एखादं उदाहरण सांगतो. आज असंच एक उदाहरण मी तुम्हाला पुराणकथेचं देणार आहे. पुराणामध्ये, हिंदू पुराणामध्ये सर्पसत्र नावाचा एक यज्ञ आहे. आपण त्रिशंकू हा शब्द नेहमी वापरतो, पण त्रिशंकू म्हणजे काय? तर त्रिशंकू ही गोष्ट अशी आहे की ज्यामध्ये जगातले आणि विश्वातले सगळे साप मारून टाकायचे असा यज्ञ जन्मेजय नावाच्या राजाने केला होता. आणि अमुक तमुकाचं नाव घेतलं की स्वाहा की तो साप येऊन त्या यज्ञात जळून खाक व्हायचा. पण गंमत अशी होती की जन्मेजयाला सगळे साप मारायचे होतं असं नाही, त्याचा राग तक्षक नावाच्या एका रागावर सापावर होता. हा तक्षक म्हणजे जो तुमच्या भगवान शंकराच्या गळ्यात जो साप आहे त्याला वासुकी म्हणतात. तो सगळ्यात मोठा विषारी साप मानला जातो. त्या वासुकीचा धाकटा भाऊ म्हणजे तक्षक असं मानलं जातं. या तक्षकाने दंश केल्यामुळे तुमचा परीक्षित नावाचा राजा, जो पांडवांचा कुठला तरी पुढच्या पिढीतला एक वंशज होता, तो राज्य करत असताना त्याला एका, मला नाव आठवत नाही पण कुठच्या तरी ऋषीने, शमक किंवा असं काहीतरी नाव होतं, त्या ऋषीने शाप दिला होता की सर्पदंशाने तू मरशील. याचं कारण असं की एकदा हा परीक्षित राजा शिकारीला गेला होता आणि शिकारीला गेला असताना त्याला एक ऋषी ध्यानस्थ बसलेला दिसतो. त्या ऋषीशी बोलण्याचा प्रयत्न करतो राजा परीक्षित, पण तो इतका ध्यानस्थ असतो की तो परीक्षित राजाकडे बघत नाही. याचा राजाला राग येतो की माझ्याकडे दुर्लक्ष केला म्हणजे काय, आणि म्हणून तो राजा एक मेलेला साप त्या ऋषीच्या गळ्यात टाकून निघून जातो. ज्या वेळेला ध्यान संपतं तेव्हा तो ऋषी बघतो तर आपल्या गळ्यात मेलेला साप आहे. त्यामुळे त्याचा राग इतका अनावर होतो की तो परीक्षिताला शाप देतो, सात दिवसाच्या आत सर्पदंशाने तुझा मृत्यू होईल. माझ्या गळ्यात मेलेला साप घातलास सर्पदंशाने, आणि खरोखरच सात दिवसाच्या आत सर्पदंशाने परीक्षित मरतो. पण त्याला मारणं किंवा त्याला सर्पदंश घडवणं इतकं सोपं नसतं. ही सगळी पुराण कथा अतिशय महत्त्वाच्या घटनेसाठी हेडिंग तुम्ही वाचलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की मी गोष्ट का सांगतोय.
ज्या वेळेला परीक्षित राजाला हे कळतं की अशा प्रकारे आपल्याला या मोठ्या काय ते हटयोगी संन्याशाने शाप दिलाय, तर तो शाप बाधल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे स्वतःला त्या शापातून, शापवाणीतून वाचवण्यासाठी हा राजा एका तळ्यातल्या खांबावर एक महाल बांधतो आणि तिकडे वास्तव्य करायला जातो. आणि त्याच्या त्या महालामध्ये येणारी प्रत्येक वस्तू अगदी आपल्याकडे विमानतळावर किंवा इतरत्र जसं स्कॅनिंग केलं जातं तशी तपासूनच सोडली जायची. बाहेरून येणारा माल तपासला जायचा की याच्यात साप नाही ना, विषारी साप नाही ना. इतकी सगळी कडेकोट व्यवस्था केली असताना सुद्धा तक्षक तिथपर्यंत पोहोचतो आणि परीक्षिताला दंश करतो आणि परीक्षिताचा मृत्यू होतो. आणि आपल्या बापाला तक्षकाने मारलं म्हणून जन्मेजय हा परीक्षिताचा मुलगा सर्पयज्ञ सुरू करतो. पण मुद्दा असा आहे की एवढा सगळा तळ्यामध्ये एका खांबावर बांधलेला महाल आणि इतकी सगळी सुरक्षा व्यवस्था असताना सुद्धा तक्षक नावाच्या सापाने, विषारी सापाने ती सुरक्षा भेदली कशी, हा प्रश्न आहे. आपल्याकडे आजकाल स काय ते लोकसभेत काही पोरांनी दोन उड्या मारल्या, धुराचे काय कॅन्डल्स लावल्या तर सुरक्षा भेद वगैरे चर्चा होते. पण या कहाण्या सुद्धा पुराणात आलेल्या आहेत. एवढा सगळा बंदोबस्त परीक्षित राजाने केला असताना त्याच्यापर्यंत तक्षक पोहोचलाच कसा, तर त्याची कहाणी अशी आहे की त्या परीक्षित राजाला जी फळं खायला हवी असायची ती फळं बाहेरून आणायला लागायची. त्या तळ्यातल्या खांबावरच्या महालाच्या बाहेरून, जमिनीवरून, गावातून आणावी लागायची. आणि अशा एका फळवालीने जी काय फळं आणून सोडली होती त्या फळामध्ये सूक्ष्म रूपातली कीड होऊन कीड होऊन तक्षकाने आपलं शरीर सगळं लहान केलं, बारीक केलं, सूक्ष्म स्वरूप केलं, एखाद्या किडीचं रूप घेऊन त्या फळाच्या आतमध्ये बसून हा तक्षक पोहोचला होता. सुरक्षा रक्षकांनी फळं बघितली आणि सोडून दिली, पण त्या फळाच्या आत अतिशय सूक्ष्म रूपातला तक्षक गेलेला होता आणि तो ते फळ जाऊन पोहोचलं. जेव्हा ते महालात पोहोचलं तेव्हा हळूहळू करत आपलं मूळ रूप धारण करून, म्हणजे मोठ्या लांबीचा विषारी साप होऊन तक्षक हा परीक्षितापर्यंत पोहोचला आणि त्याला दंश केला आणि विषप्रयोगाने राजा परीक्षिताचा मृत्यू झाला होता. तेव्हा कितीही सुरक्षा करा, ती सुरक्षा भेदणं अशक्य आहे असं बिलकुल मानता येत नाही. हे पुराणात सुद्धा सांगितलंय. आजची गोष्ट सोडून द्या की लोकसभेची सुरक्षा का नाही राखली गेली, कशी भेदली गेली, हे प्रश्न विचारणारे किती बेअक्कल असतात. त्याचं हे उदाहरण आहे की पुराण कालापासून सुरक्षेच्या इतक्या कडेकोट व्यवस्था केल्या असताना त्यासुद्धा भेदल्या गेल्याच्या चमत्कारिक वाटणाऱ्या गोष्टी आहेत, पण त्या भेदल्या जाऊ शकतात, कारण एक छेद मिळाला तर त्यातून देखील शत्रू आत प्रवेश करू शकतो आणि तुमचा जीव घेऊ शकतो. हा त्या कथा पुराण कथेतला आशय आहे. एकदा ही गोष्ट समजून घेतली एकदा ही गोष्ट समजून घेतली तर मग दाऊदवर विषप्रयोग पाकिस्तानात कसा झाला असेल याचं गूढ तुम्हाला उकलू शकतं. समोरून जाऊन तो साप, तक्षक नावाचा विषारी साप, हा राजा परीक्षितापर्यंत पोहोचणं अवघड होतं, कारण तिथे आसपास सैनिकांचा बंदोबस्त होता, तिथेच वाटेत त्याची खांडोळी केली गेली असती. येणाऱ्या जाणाऱ्या सामानातून लपून जाणं सुद्धा शक्य नव्हतं. तेव्हा युक्ती काय केली गेली तर परीक्षित राजाला जी फळं लागतात त्या फळामध्ये एक सूक्ष्म रूपातली कीड होऊन, अळी होऊन तक्षक हा परीक्षिताच्या महालात पोहोचला. दाऊद असो किंवा हफीज सईद असो, पाकिस्तानी सेना आणि पाकिस्तानी गुप्तचर खात्याने त्यांना कडेकोट सुरक्षा दिलेली असेल, पण म्हणून त्याच्यापर्यंत पोहोचणं केवळ अशक्य आहे असं कोणी मानू नये. याचं कारण राजा असो किंवा दाऊद असो किंवा सुलतान असो, तीही माणसं आहेत आणि माणूस एकटा जगू शकत नाही. माणूस समाजामध्ये घोळक्यामध्ये जगतो आणि त्याला कितीही एकांत हवा असला तरी दिवसाचे चोवीस तास तो एकांतात राहू शकत नाही. त्याला आपला गोतावळा लागतो आणि त्याच्या गोतावळ्यातच कोणीतरी एक गद्दार शोधला तर त्याची सुरक्षा भेदता येत असते. आज जे कोणी दाऊदच्या विषयामध्ये विषप्रयोग कसा शक्य आहे असं विचारतात, ते विसरतात की इंदिरा गांधींच्या सुरक्षा व्यवस्थेला सुद्धा देशाच्या पंतप्रधान असताना भेदण्यात आलेलं होतं. इंदिराजींना कोण मारलं, कोणी मारलं म्हणायला ठीक आहे, खलिस्तान्यांनी मारलं, पण खलिस्तानी तो निळा फेटा, कमरेला तलवार, खंजीर लावून आलेले नव्हते. ज्या खलिस्तान्यांनी सतवंत सिंग आणि बियान सिंग या दोघांनी इंदिराजींवर अतिशय जवळून गोळ्या झाडल्या, ते कुठून बाहेरून आलेले नव्हते. ते इंदिराजींच्या सुरक्षेमध्ये दीर्घकाळ तैनात असलेले पोलीस आणि अधिकारी होते. पंतप्रधान निवासामध्ये ज्यांना राजरोस ये जा करत होती अशीच माणसं निवडली गेली.
आणि एक दिवस इंदिराजी सकाळी सकाळी आपल्या घरात आणि काय त्या पंतप्रधान निवासातल्या हिरवळीवर पाय मोकळे करत असताना या दोघांनी इंदिराजींना अगदी जवळून गोळ्या घातल्या, ज्या बंदुका इंदिराजींच्या सुरक्षेसाठी होत्या. जे पोलीस शिपाई आणि अधिकारी इंदिराजींच्या सुरक्षेसाठी तैनात केलेले होते त्यांच्याकडूनच इंदिराजींची हत्या करून घेण्यात आली. नंतर उघडकीला आलं सगळं की त्यांच्या कुटुंबियांना मारलं जाईल वगैरे वगैरे धमक्या खलिस्तान्यांनी दिल्या होत्या आणि आपल्या कुटुंबियांच्या भयापोटी त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी सतवंत सिंग बियान सिंग यांनी आपल्या अंगावर अंगरक्षकाचा गणवेश, पोलिसांचा गणवेश आणि हातात पोलिसाची आणि शासकीय हत्यारं असतानाच देशाच्या पंतप्रधानाची हत्या केलेली होती. म्हणजे सुरक्षा होती तीच भेदक झाली. मग दाऊद हा एवढा सुरक्षित आहे असा खात्री बाळगणं हाच मुळात मूर्खपणा असतो. जी राजा परीक्षिताची गोष्ट आहे त्यापेक्षा इंदिराजींची कहाणी वेगळी नाही. अगदी एक दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी हुसेनीवाला नावाच्या भारत पाकिस्तान सीमा काय तो बॉर्डर आहे तिथे गेलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देखील ट्रॅफिक जाममध्ये अडकवून सुरक्षा भेदली गेली होती हे विसरू नका. कसे बसे पंतप्रधान अमृतसरच्या विमानतळावर पोहोचले. तिथून त्यांनी पाक पंजाबचे चरणजीत सिंग चन्नी नावाचे मुख्यमंत्री होते, त्यांना ट्विट करून कळवलं की मी सुखरूप विमानतळावर पोहोचलोय. म्हणजे तुम्ही भेद करायचा प्रयत्न केला तरी तो भेद होऊ शकला नाही. सांगायचा मुद्दा असा की सुरक्षा कितीही कडेकोट असो ती भेदली जाऊ शकत असते याचा हा पुरावा आहे आणि तो पुराण काळापासून चालत आलेला असेल तर मग दाऊद इब्राहिम याला पाकिस्तानी सेना, पाकिस्तानी गुप्तचर, पाकिस्तानी पोलीस आणि पाकिस्तानी सरकार कितीही कडक सुरक्षा देत असली तरी त्याचा भेद ज्यांना करायचा आहे, ज्यांनी तसा निर्धार केलेला आहे ते ती सुरक्षा भेदू शकत असतात. आणि त्यामुळे अजूनही जी गोष्ट खात्रीपूर्वक सांगता येत नाही, कारण पाकिस्तान सरकारने याला दुजोरा दिलेला नाही, भारत सरकारच्या गोटातून पण याविषयी मौन पाळलं गेलेलं आहे. अशा वेळेला खरं काय मानायचं की ही अफवा आहे म्हणायचं याचा विचार करणं भाग पडतं. पण ज्यावेळेला विचार करायचा तेव्हा ती बातमी खरी खोटी नंतर ठरेल. तुम्हाला आठवत असेल तर सर्जिकल स्ट्राईक झाल्यानंतर पाकिस्तानने त्याची तात्काळ कबुली दिलेली नव्हती, अजिबात कबुली दिलेली नव्हती. आणि पाकिस्तानवर विश्वास ठेवून आपल्याकडच्या सगळ्या पुरोगाम्यांनी सर्जिकल स्ट्राईकवरच प्रश्नचिन्ह लावलं होतं. पुरावे द्या, पुरावे द्या. आज सुद्धा पुरावे मागितले जातील, कारण मी मगाशी एक चर्चा ऐकली, त्याच्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ मी करणार आहे. त्यामध्ये काही पुरावा आहे का? अशा गोष्टीचे पुरावे नसतात. हां, पण एक गोष्ट आहे की दाऊदची हत्या खरोखरच झाली असेल, दाऊद खरोखरच मेला असेल, तर दाऊदचं जे साम्राज्य आहे त्याच्यावर कब्जा करण्यासाठी त्याच्या अनेक सहकारी आणि कुटुंबीय यांच्यात रणधुमाळी माजल्याशिवाय राहणार नाही. ज्यावेळेला ही रणधुमाळी होताना दिसेल तेव्हा समजायचं की डिसेंबर सतराला हा विषप्रयोग झाला हे खरं होतं. कारण पाकिस्तान सुद्धा बिलकुल कबूल करणार नाही की असं विषप्रयोग आणि काय झालंय, कारण तो कबूल केला तर दाऊद पाकिस्तानमध्ये होता हे मान्य करावं लागेल. त्यापेक्षा पाकिस्तान त्याविषयी गप्पच बसणार याविषयी मनात शंका घेण्याचं कारण नाही. पण एक गोष्ट आणखी नाही मित्रांनो, आणखी नाही, अशा गोष्टीमध्ये भेद करायचा तर जसं इंदिराजींच्या बाबतीत सुरक्षा रक्षकांचीच मदत घेण्यात आली तशीच मदत दाऊद किंवा सईद हाफिज यांच्या बाबतीत पण होऊ शकते की त्यांची सुरक्षा ही पाकिस्तानी हेर खातं आणि पाकिस्तानी सैनिक आणि पाकिस्तानी पोलीस यांच्यावरच असेल तर त्यांच्याकडूनच हे काम करून घेतलं जाऊ शकतं, हे विसरता कामा नये. भारताच्या पंतप्रधानाची हत्या जर तिच्या त्यांच्याच अंगरक्षकाकडून करून घेण्यात खलिस्तानी यशस्वी झाले असतील तर मग दाऊदला सुरक्षा देणाऱ्या पाकिस्तानच्या अंगरक्षक, पोलीस, सैनिक यांच्यापैकी कोणाच्या मदतीने हा प्रयोग होऊ शकतो होऊ शकतो. पूर्वीच्या काळात विषकन्या वगैरे असायच्या, त्या देखण्या दिसायच्या आणि ज्या वेळेला ज्याची हत्या करायची त्याला त्यांच्या प्रेमात पडल्यानंतर ती विषकन्या डंख मारायची असं म्हणतात. त्या सगळ्या आपल्याला कल्पना वाटतात, पण त्या कल्पना नसतात.
कल्पना नसतात. रूप वेगळं असेल पण प्रयोग तोच होताना वारंवार आपल्याला दिसलेला आहे. दाऊद फार सुरक्षित राहायला पाहिजे असं मला अजिबात म्हणायचं नाही, पण दाऊद ज्या सुरक्षा कडेकोट बंदोबस्तात आहे तिथे हे केवळ अशक्य आहे. बाहेरून पाठवायची गरज नसते अनेकदा. म्हणतात ना त्या हिंदीमध्ये, घर का भेदी लंका ढाये. आतलाच माणूस जर फोडलेला असेल, अगदी मी तर म्हणतो, मी कालच्या माझ्या हिंदी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, दाऊदच्या जवळचा कुटुंबातलाच कोणी गद्दार करून घेतला असेल तर दाऊदला त्याच्या राहत्या घरात आणि विश्वासातल्या कुटुंबाकडूनच विषप्रयोग झाला नसेल असं मानायचं बिलकुल कारण नाही, बिलकुल कारण नाही. हां, पण खरोखरच असं झालं असेल तर त्याचा पुरावा काय असं विचारणं देखील चूक नाही. पण अशा गोष्टीचे पुरावे झटपट समोर येत नसतात. पण हे खरंच असेल तर मग दाऊदला घरात किंवा इस्पितळात जिथे उपचार चालू आहेत त्याची बातमी आली पाहिजे. पाकिस्तानच्या सोशल मीडियामध्ये असं सांगितलं जातं की कराचीच्या ज्या हॉस्पिटलमध्ये, इस्पितळामध्ये दाऊदला उपचारासाठी दाखल करण्यात आलाय त्याच्या त्या संपूर्ण इस्पितळाच्या मजल्यावर दाऊद सोडून दुसरा कोणी पेशंटसुद्धा ठेवू दिलेला नाही, सगळा माळा मोकळ्यात मोजला मोकळ्या करण्यात आलेला आहे. हे जर तथ्य असेल तर मग तिथे दाऊद सारखा कोणतरी अतिसुरक्षित व्यक्ती आणलेला आहे हे सत्य असू शकतं. पण ना पाकिस्तानी मीडियामध्ये ना पाकिस्तानी सरकारकडून याविषयी कुठचा दुजोरा मिळताना दिसत नाही. पण मी हा व्हिडिओ एवढ्यासाठी केला की ज्यांना असं वाटतं की ही सुरक्षा भेदणं केवळ अशक्य आहे, तर ते अशक्य नसतं. याचे पुराण काळातले पुरावे आहेत, अलीकडल्या काळातले पुरावे आहेत. अगदी टिपू सुलतानाला सुद्धा पोर्तुगीज का ब्रिटिश सैनिकांसमोर पराभूत करण्यासाठी आपलाच माणूस गद्दार करण्यात आला होता, हे विसरू नका. हे इंदिरा गांधींपर्यंत आपण बघतो. त्यामुळे कडेकोट सुरक्षा व्यवस्था ही आपण विश्वास ठेवतो तोपर्यंत असते, पण तिचा देखील भेद होऊ शकतो, हे सांगण्यासाठीच हा व्हिडिओ केला. किंवा दाऊद कितीही अभेद्य किल्ल्यामध्ये बसलेला असेल तरी त्याला मारणं अशक्य नाही, कारण यातले जे तक्षक असतात ते कुठल्या रूपात तुम्हाला येऊन गाठतील, कुठल्या रूपात तुमच्या समोर येतील याचा तुम्हाला पत्ता नसतो. तो तक्षक एका फळामध्ये एक कीड किंवा अळी बनून गेला होता. इंदिराजींचे मारेकरी हे गणवेशामध्ये इंदिराजींचे दीर्घकाळ सुरक्षा रक्षक म्हणून वावरलेले होते, सर्वाधिक विश्वासाचे होते.
मग दाऊदच्या कुटुंबातला किंवा दाऊदच्या बंदोबस्तातला कोणतरी त्यातला कर्मचारी, सेवक, चाकर, विश्वासातला साधा विषप्रयोग करू शकत नाही. विचार करा मित्र. आत्ता इथेच थांबतो, हा विषय संपणारा नाही, हा अधिकाधिक उलगडत जायचा विषय आहे. परत कधीतरी याच्यावर व्हिडिओ करीन. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.